हॅलो, तर आज मी बोलणार आहे वेळ, समय, टाइम या सगळ्या शब्दांबद्दल. असं म्हणतात की एकदा हातातनं वेळ निघून गेली की सगळं निसटतं आणि याचा अनुभव आपल्या सगळ्यांना वेळोवेळी येतो, बरोबर? वेळ ही पाळलीच गेली पाहिजे, अगदी कुठलीही असेल. तुम्ही एखाद्याला सांगितलं मी या या वेळेत येतो, तर तुम्ही त्या वेळेचा किंबहुना त्या वेळेत पोचलं पाहिजे. वेळेच्या आधी किंवा वेळेत हे जे शेवटचं चा आणि त आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. कारण एखाद्याला दिलेलं प्रॉमिस जेव्हा तुम्ही पाळायचं ठरवता त्यात सगळ्यात महत्वाची वरच्या लेवलला असलेली गोष्ट म्हणजे वेळ. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही एखाद्या डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली आणि तुम्ही जाऊन बसलाय तिथे, पण डॉक्टरच आला नाही आणि त्या पेशंटला काहीतरी सिरियस आजार झालाय आणि त्या गोष्टीमुळे समजा तो पेशंट दगावला तर होतं ना असं? एक्झॅक्टली. तसंच इतर काही गोष्टीतही होतं. म्हणजे माझी नाटकाची एंट्री आहे आणि मी नाटकाच्या माझ्या एंट्री येईपर्यंत आत ग्रीन रूममध्ये बसून मेकअपच करते, तसं चालेल? तसं जर झालं तर माझ्या आधी जे कलाकार स्टेजवर आहेत त्यांना कसंही करून वेळ काढावा लागणार, काहीही करून त्यांना वाढवत वाढवत जावं लागणार. स्क्रिप्टमधले लिहिलेले त्या सीनचे डायलॉग संपले तरी त्यांना आणखीन घ्यावे लागणार. असं होतं ना? एक्झॅक्टली. म्हणून वेळ ही पाळली गेली पाहिजे. आता तुम्ही मला सांगा, आपण इतर वेळेस अनेक गोष्टी बघतो. आपल्या सीमेवरच्या जवानांनी जर वेळेत सर्जिकल स्ट्राईक केला नाही किंवा वेळेत त्यांच्या ऑफिसरनी दिलेल्या आज्ञा पाळल्या नाही किंवा पोलीस एके ठिकाणी गुन्ह्याच्या ठिकाणी उशिरा पोचले तर काय होतं? सगळं बिघडतं ना? तसंच अहो, ही खूप मोठी उदाहरणं झाली. अगदी बेसिक उदाहरण, आपण रोज एरवी 7 वाजता उठत असू, एखाद वेळेस कंटाळा करून आपण 8 वाजता उठलो तर आपली रोजची जी दैनंदिनी असते ती रोज जशी चाललेली असते ती त्याच्या विरुद्ध जायला लागते. म्हणजे रोज 7 ते 8 या वेळेत जी कामं होतात ती 8ला उठल्यामुळे 8 ते 9 या वेळेत जातात. असं करत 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 पुढे सगळं उशीर होत जात, सगळ्याच गोष्टीला उशीर होत जातो. मग काय करणार? मग गडबड करायची, मग जेवढं आपल्या वाट्याला येईल तेवढं खायचं किंवा नाहीतर उपाशी राहायचं. मग त्याच्यामुळे आजार पण येतं, मग डॉक्टरांच्या फेऱ्या होतात, मग अनेक गोष्टी सुटतात. त्यापेक्षा जर कंटाळा न करता रोजच्या रोज रोजची महत्वाची कामं आपण केली तर ते आपल्या सगळ्यांच्या फायद्याचं असेल ना? बरोबर. अगदी कुठलीही गोष्ट घ्या, अगदी आपल्या दूधवाला भैया रोज सकाळी येतो, तो एक 10 मिनिटं उशिरा आला आणि आपण म्हटलं की ठीक आहे जाऊ दे, पण त्या 10 मिनिटात जे दूध भांड्यात काढणं, ते तापवणं, ते तापेपर्यंत इतर कामं करणं, त्याला वेळ जातो. किंवा ते काम पोस्टपोन केल्यामुळे त्याच्या पुढे लागून त्याला जी जॉईंटेड कामं असतात ती उशिरा होतात. त्यामुळे वेळ हा 2 अक्षरी शब्द जरी असला आणि म्हणायला सोपा असला तरी कुठंतरी ते अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे आपण आपल्या ज्या देशात राहतो त्या देशातल्या प्रमाण वेळेनुसार चाललं पाहिजे. अमेरिका, ऑस्ट्रेलिया हे आपल्यापेक्षा 5 पटींनी पुढे किंवा 10 पटींनी मागे असतील किंवा 10 तास मागे 5 तास पुढे. काही देश आपल्यापेक्षा 1 तासाने पुढे असतील किंवा काही देश आपल्यापेक्षा अगदी रोजच्या वेळेत असतील. पण आपल्या वाट्याला जो आलेला वेळ असतो तो प्रत्येकाचा हा वेगळाच असतो आणि प्रत्येकाने आपापला वेळ हा आपापल्या परीने योग्य त्या वेळेला मॅनेज करून आपली रोजची सगळी कामं केली तर वेळ कधीच कमी पडणार नाही. आपण असं म्हणतो की वेळ निघून गेली. का निघून गेली? कारण असलेल्या वेळेचा आपण योग्य तो उपयोगच केला नाही. मी जर हा व्हिडिओ उशिरा पोस्ट केला किंवा उशिरा केला तर काय होणार? तो उशिरा पोस्ट होणार. मी जर आळस करत बसले तर मला सुचलेला विषय माझ्या डोक्यातनं निघून जाणार आणि ज्या ज्या आयडियाज मला तुमच्याशी बोलायच्यात त्याही निघून जाणार. मग माझ्या क्रिएटिव्हिटीचा काय उपयोग? हे मोठं नुकसानच आहे ना. त्यामुळे प्रत्येक वेळी वेळ हा सत्कारणी लावला पाहिजे. हा, कधीतरी कंटाळा येतो, मग अशा वेळी काही महत्वाची कामं क्वचितशी पुढे ढकलायची, पण त्याच्या पुढे असणाऱ्या कामांचा रोजचा जो पाढा आहे तो बिनसू द्यायचा नाही. नाहीतर रोजच्या रोज जर सगळं गणित बिनसलं तर आयुष्यभर याची सवय लागते आणि आपण वेळेच्या विरोधात चालायला लागतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ कधीही थांबत नाही कोणासाठीच. मग तुम्ही पंतप्रधान असाल किंवा एक मोठे बिझनेसमॅन असाल किंवा तुम्ही डॉक्टर असाल, वेळ कोणासाठीच थांबत नाही आणि ती मागून परतही येत नाही. त्यामुळे हातावर जरी घड्याळ असेल तरी सुद्धा हा किती वाजले, ओके, आपण का विचारतो? आपल्याला एकतर जाणून घ्यायचं असतं की किती वाजलेत, किंवा त्या त्या पर्टिक्युलर वेळेत आपल्याला पुढची कामं आवरायची असतात. ज्यावेळी आपल्याजवळ घड्याळ नसतं किंवा आपल्याला ती वेळ माहिती करून घ्यायची असते त्यावेळी आपण विचारतो किती वाजले, आणि जेव्हा समोरच्याचं उत्तर येतं की असे असे वाजलेत, त्यावेळी आपण काय म्हणतो, बरं पुढच्या 10 मिनिटात मी निघते कारण मला जायला हवं, असं म्हणतो ना. एक्झॅक्टली. आणि एक गोष्ट, ज्यावेळी आपण एखाद्याला प्रॉमिस करतो की मी 15 मिनिटात तिथे असेल, तर तुम्ही तिथे असणं गरजेचं आहे. नुसतं थांबून माणसाचा पुतळा होतो आणि मग तुमच्यासारखीच किंवा आपल्यासारखीच वेळ न पाळण्याची सवय एकदा लागली की मग वेळ निघून गेली हे म्हणण्यापलीकडे दुसरा कुठलाही ऑप्शन आपल्याकडे राहत नाही. त्यामुळे वेळ पाळूया आजपासून रोज. याआधी जर समजा मागे पुढे काही झालं असेल तर असा पण करूया, अशी निश्चित करूया एखादी गोष्ट किंवा एखादी वेळ की रोजच्या रोज वेळ पाळायची. डन. भेटू पुढच्या व्हिडिओ. Bye bye.